सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
गेली चोवीस तास दिवसरात्र संततधार पावसाने जोरदार हजेरी लावल्याने पैठण तालुक्यातील अनेक ठिकाणी पिकांची नासाडी झाली आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत असून छोट्या गावांचे दळणवळण ठप्प झाले आहे. नांदर, ब्राह्मणगाव, हिंगणी, इंदेगाव, नवगाव येथून जाणारी वीरभद्रा नदी दुथडी वाहत असून पैठण तालुक्यातील कित्येक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचले असून कापूस, ऊस या पिकात पाणीच पाणी झाले आहे. अनेक ठिकाणचे पिके आणि फळबागा पाण्याच्या आणि हवेच्या दाबामुळे जमीनदोस्त झाली आहेत. दरम्यान ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी मागणी नागरिकांमधून सामाजिक माध्यमाद्वारे होत आहे. दरम्यान जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी गोदावरी तीरावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून जायकवाडी धरण, आपेगाव बंधारा, हिरडपुरी बंधारा यातून विसर्ग सुरू होण्याची शक्यता आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.